नमस्कार, मी किरण भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे व्हशील तर पैसाची लाल आग व्हय आणि कवयित्री आहेत कवयित्री उषाकिरण आत्राम. व्हशील तर पैसाची लाल आग व्हय, करवत्या थंडीत केस धुवून चोपून चापून धडक नेसल्यावर चपापत गळ्यातली बंदी गुंजी शिंपल्याची माळ ती निरखू लागली आईना. तव नवरा वरडला ढोलकेच्या तावासारखा, राणे एवढा शिनगार करू नगस, तुले शिनगार कायलं पाहिजेल. आयेत रानानं फुलाव काट्यात परन वास दाऊ नये. बाजाराला जाशील तर समध्या सुधारलेल्या बाप्पाईच्या डोळ्याले आग लागन. म्हणून म्हणते तू रातराणी होऊ नग, वशील तर पैसाची लाल लाल आग व्हय, नाही तर बिब्ब्याची फुलं व्हय. गुड्या पोड्याच्या डोसक्यात फैलव कोया अंगार, लाल लाल धधकती अंगार, न थोच तुहा शिंगार. मग तिनं चंचीसारखा खोसला हिरवेगार रानाचा मळा, हातात घेतली पेटती मशाल, न समद्या रानाले आग लावायला निघाली. मग तिनं चंचीसारखा खोसला हिरवेगार रानाचा मळा, हातात घेतली पेटती मशाल आणि समद्या रानाले आग लावायला निघाली. ही कविता होती कवयित्री उषाकिरण आत्राम यांची. धन्यवाद.